हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of A S E R. A S E आरमध्ये ए म्हणजे ॲन्युअल, एस म्हणजे स्टेटस, ई म्हणजे एज्युकेशन आणि आर म्हणजे रिपोर्ट होत आहे. असे ए एस ई आरचा full form annual status of education report होत आहे. A S E R. A S E आरमध्ये ए म्हणजे ॲन्युअल, एस म्हणजे स्टेटस, ई म्हणजे एज्युकेशन आणि आर म्हणजे रिपोर्ट होत आहे. असे ए एस ई आरचा full form annual status of education report होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.